मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजनेअंतर्गत गौरी गणपती उत्सवानिमित्त आनंदाचा शिधा वाटपाला बेल्हे येथे रास्तभाव दुकानात सुरुवात करण्यात आली. बेलेगावच्या सरपंच मनीषाताई डावखर, उपसरपंच राजू शेठ पिंगट यांच्या हस्ते आनंदाच्या शिधा वाटपाला सुरुवात करण्यात आली. यावेळी जानकूशेठ डावखर, बाळासाहेब बांगर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी दुकानदार भाऊसाहेब भांबेरे यांनी सरकारने सत्याऐंशी टक्के शिधा दिला असल्याने लवकर घेऊन जाणारास प्राधान्य देणार असल्याचे सांगितले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रास्तभाव धान्य दुकानदार दुकानात मी भाऊसाहेब नाथा भांबेरे, रास्तभाव दुकानदार, आज या ठिकाणी बेल्हे गावातील रास्तभाव धान्य दुकान नऊशे पन्नास शिधापत्रिका असून या शासनाच्या नियमाप्रमाणे सत्याऐंशी टक्के आनंदाचा शिधा गौरी गणपतीकरता वितरित केलेला आहे. त्याप्रमाणे आठशे सत्तावीस किट आपल्या बेल्हे गावाला उपलब्ध झालेले आहेत. राहिलेल्या शासनाच्या नियमाप्रमाणे फर्स्ट अँड प्रायोरिटी असं सांगण्यात आलं आहे. जो ग्राहक पहिला येईल त्याला देण्यात यावा. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य.
तुमचे तुमचे राशनधारक किती आहेत या दुकानाचे?
या दुकानात नऊशे पन्नास कार्डधारक आहेत सगळे.
नऊशे पन्नास आहे. आता किट आलेत किती?
आठशे सत्तावीस किट आलेले आहेत.
म्हणजे बाकीचे किट कसे जाणार नाही?
मग आता राहिलेले लोक राहणार, कारण शासनाने एक नियम का दिलेला आहे, जो प्रथम येईल त्याला प्राधान्य देणे. यापूर्वी आनंदाचा शिधा हा शंभर टक्के देण्यात येत होता, परंतु यावेळेला गौरी गणपतीच्या निमित्तानं फक्त सत्याऐंशी टक्के किट देण्यात आलेले आहे. त्याची किंमत त्याची किंमत शंभर रुपये गव्हर्नमेंटने ठेवून ठेवलेली आहे.
त्याचं वाटप कसा करणार आहे? त्याचा वाटप कसा आहे काय सांगा?
नाही, आता आम्हाला जे सांगितलेलं आहे वरून, जो प्रथम येईल त्याला प्रथम द्या देण्यात यावा.
तुमची वितरण पद्धत कशी आहे?
शंभर रुपये प्रथम येईल त्याला त्याला पावती काढून मग
प्रथम येईल त्याला नाही. तुमची बाबा पावती कशी केली जाते काय सांगाल त्याबद्दल?
हा त्याची ऑनलाईन पावती रेशन कार्डावरती प्रत्येक कस्टमरचा अंगठा घेऊन त्याचे शंभर रुपये घेऊन त्याला या आनंदाच्या शिद्यामध्ये तेल एक लिटर, साखर एक किलो, रवा एक किलो आणि डाळ एक किलो असे चार वस्तू ठेवलेल्या आहेत आणि चार वस्तू शंभर रुपये घेऊन त्याला द्यायच्यात.
म्हणजे दुकानात गर्दी दिसली पाहिजे असा हेतू आहे का शासनाचा?
<laughs> काय आता आम्हाला नाही सांगता यायचं, पण शासनाने असं सांगितलं प्रथम येणाऱ्याला प्राधान्य देणे.
जर ते एखाद्या रेशनधारकाची पावती निघाली नाही तर तुम्ही त्याला आनंदाचा शिधा देणार नाही का?
नाही ना, ज्याची पावती निघत त्यालाच देणार ना. म्हणजे जोपर्यंत दुकानात माल आहे तोपर्यंत पावती निघणार.
पोर्टल बंद झालं वरूनच, तुम्ही आनंदाचा शिधा वाटप करणार का?
हां हां नाही, आता पोल्ट्री सुरळीत चालू आहे, पण पोल्ट्री चालू झाल्यावरती परत चालू होतं.
बेल्ह्याच्या दोन्ही दुकानात मिळून किती कार्ड आहेत?
इथं नऊशे पन्नास आहेत आणि सहाशे साठ शांता गोसावी यांच्या दुकानात आहेत. तिथं पण सत्याऐंशी टक्के माल आलेला आहे. म्हणजे पुणे जिल्ह्यात सर्व दुकानांनी सत्याऐंशी टक्क्याचं वितरण करण्यात आलेलं आहे.
ग्राहकांना काय आवाहन कराल?
हा
जे नागरिक आहेत घेऊन जाणारे रेशन, त्यांना एक आवाहन काय करणार?
हा हा त्यांना आव्हान आपण एवढंच करायचं बाबा, शासनाने सत्याऐंशी टक्क्यामध्ये वितरित केलेलं आहे, गौरी गणपती जवळ आलेले आहेत, शासनाने माल लवकर पाठवलाय, तर आपण लवकरात लवकर माल घेऊन जावा.